प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. रेणुका माता की जय.
केला सीतेशी शेजार, निद्रा न करीत सौमित्र, सावधान हो रात्र, सेवेशी सत्पर श्रीरामी.
असो, ऐकणारे सर्व भाविक भक्त यांच्या चरणी नतमस्तक हो, रेणुका मातेच्या चरणी नतमस्तक हो. सेवेला प्रारंभ. सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा आव्य. जयांची केली स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता. प्रस्तुत प्रसंगी रेणुका मातेच्या पवित्र स्थळावर भावार्थ रामायण, अति गोड जे असणारं भावार्थ रामायण आहे. आणि भावार्थ रामायणातील प्रभू रामचंद्र अयोध्येतून वनाला आलेले आहेत आणि वनाला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी भागीरथींच्या तीरावर निषाद राजा जो असणारा गुहक आणि त्या गुहकाची नगरी पलीकडे आहे. प्रभू रामचंद्र अलीकडल्या तीरावर जे असणार आणि त्यांचा मुक्काम आहे. गुहकाने जे असणार भगवान प्रभू रामचंद्र आलेला जे असणारा जाणलेला आहे, पाहिलेला आहे. प्रभू रामचंद्राचा दर्शनाचा लाभ जे असणारा आपल्याला मिळावा याच्यासाठी अनेक जन्माची पुण्याई जी असणारी त्या गुहकाकडे होती, म्हणून जे असणार त्याला बुद्धीला सुद्धा स्मरण होत असतं, अन्यथा होत नाही. एका जन्मातल्या पुण्याईने एवढा जो असणारा महालाभ जो असणारा कदापिही मिळणं शक्य नाही. परंतु अनंत जन्माची जी असणारी शिदोरी पदरात असल्यामुळे गुहकाला ते ज्ञान प्राप्त झालं, त्याच्या बुद्धीला तेवढी तत्परता लागली आणि राम असा पाहिला की एक बार पाहिल्यानंतर राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. राम नामस्मरण केलं तर राम पाहण्याची आवश्यकता नाही, किंवा राम पाहण्याची पात्रता कवा तयार होईल, त्याचं नामस्मरण केल्याच्या नंतर त्याला राम पाहता येईल. अशी अवस्था गुहकाची झाली. त्याने पाहिल्याच्या नंतर त्याचं कर्तव्य कार्य सगळं समाप्त झालं. धर्म अधर्म विसरला, सारा सार सर्वस्व विसरला आणि प्रभुमय जो असणारा तो झालेला आहे.
असा गुहकाने प्रभू रामचंद्र पाहिला. त्या दिवशी जे असणार फळाहार आणला गुहकाने. का तर जगाचा जो असणारा चालक मालक आहे किंवा देवाकडे, संताकडे, गुरुकडे जात असताना रिकाम्या हाताने जाऊ नये, मग त्याच्यासाठी जे असणार आपण काहीतरी घेऊन जायला पाहिजे, म्हणून त्याने फल जे असणारे, आता जंगलात राहणार आहे तो, एका कोळी वस्तीचा जो असणारा तो मालक आहे, जंगलात राहतोय आणि मग तिथं सीधा सामुग्री म्हणलं तर फलाहार आहे, फळमुळं जे असणारे गोळा केले आणले, परंतु रामाने जे असणारे त्याचा स्वीकार केला नाही. पण आणलाय त्याचा स्वीकार करावाच लागतो, हा नियम आहे, नाहीतर त्याचा अनादर होईल. मग अनादर करणं योग्य का? नाही योग्य. तर त्याचा आदर राखावा म्हणून जे असणारा पाणी प्राशन केलं आणि त्या दिवशी जे असणार सीते बरोबर जे असणारे सेज लावलेली आहे, तृणाची सेज आहे, सीतेने जे असणार सेजेवर जे असणार पहुडलेले आहेत, प्रभू रामचंद्र सुद्धा सेजेवर पहुडलेले आहेत. पण ज्याने सेवेसाठीच जे असणारा जन्म घेतलेला आहे, अवतार धारण केलेला आहे, असा जो असणारा शेषशाही भगवान लक्ष्मण तो मात्र अहोरात्र जागृत अवस्थेमध्ये आहे, तो झोपलेला नाही, त्याने व्रत धारण केलेलं आहे. वनवासाला येत असताना वनवास हा एकट्या रामाला होता, मग सीतेचा आणि लक्ष्मणाचा काही संबंध आहे? संबंध अर्थार्थी काही नाही, परंतु सेवाधारी, सेवेलागी सेवक झालो. आता सेवा जी असणारी जीवनामध्ये सगळ्यात महत्वाची आहे, सेवेमुळे सगळा लाभ मिळत असतो, या दोघांना माहित होतं, म्हणून बरोबर सेवेसाठी आलेले होते. लक्ष्मणाने जे असणारे त्यांची सेवेचं व्रत जे असणार आचरण केलेलं आहे, म्हणून तो त्या दिवशी जागृत अवस्थेमध्ये राहिलेला आहे.
श्रीराम गुह एकांती संवाद करीती अति प्रीती, निमेषार्थे गेली राती, झाली प्राप्ती अरुणोदया.
आता मला सांगा, आपला जीवनामध्ये जर एखादी प्रिय व्यक्ती आपल्याला भेटली, आता आमच्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती, जर समजा आपली प्रिय जी असणारी आवडती एखादी मैत्रीण म्हणा किंवा नात्यातली बहीण म्हणा, कोणी आई म्हणा, जर लई दिवसाला ती जर आपल्या घरी आली तर तुमचं सगळं काम आटोपल्यावर तिच्याबरोबर गप्पा मारण्यात तुमचा किती वेळ जाईल?
अहो रात्र जाईल ना. आता मग हे दोघं जे असणार एक देव आहे आणि एक भक्त आहे, आणि देवाला भक्ताने जाणलेलं आहे म्हणून त्यांचा संवाद आहे. आणि त्या दोघांच्या संवादामध्ये रात्र त्यांना कमी पडली. आता तुम्हा आम्हाला कमी पडती आणि मग तो तर जे असणारा जगाचा मालक आहे आणि तो भक्त आहे, परिपूर्ण भक्त आहे. तो पूर्ण अवस्थेमध्ये त्याने जे असणारा प्रभू रामचंद्राला जाणलेलं आहे, देवाला जाणलेलं आहे. आणि जो देवाला जाणता असतो ते स्वयंपूर्ण असतो. आणि मग त्याला जे असणारी त्या देवाविषयी आस्था प्रेम जे असणार आहे, म्हणून त्यांची रात्र जी असणारी कुठे गेली त्याचा वेळच नाही लागला. दोघांचा संवाद रात्रभर झाला, अगदी गोड संवाद झाला. आणि सकाळी जे असणारा अरुण उदय सूर्योदयाची वेळ झालेली आहे.
श्रीराम म्हणे गुहा कासी वेगी आणावी नौकेसी, जाणे आहे परतीरासी आजी वस्ती प्रयागी.
आणि मग प्रभू रामचंद्राला जे असणार रात्रभर दोघांचा जे असणारा संवाद झाला, सूर्योदयाची वेळ झालेली आहे. प्रभू रामचंद्राने गुहकाला सांगितलं, कारण तमसा नदीचं पात्र लहान असल्यामुळे रथामधून जे असणार त्या ठिकाणी येता आलं, परंतु हे जे असणारा भागीरथी नावाचे जे असणार तीर्थ आहे त्याचे जे असणारी लांबी खोली रुंद असल्यामुळे त्या ठिकाणी या तीराहून पहिल तीराला जाण्यासाठी नावेचा जो असणारा वापर करावा लागत होता. म्हणून तो गुहक त्या ठिकाणी आणि तोही जे असणाऱ्या सगळ्या नावाड्याचा राजा होता. मग प्रभू रामचंद्राने त्या गुहकाला सांगितलं की अरे बाबा, मला वेळ कमी आहे, तू मला या तीराहून पहिल तीराला नेण्यासाठी मला नावेची आवश्यकता आहे, मग तू लवकरात लवकर नाव घेऊन ये आणि पुढचा जो असणारा मुक्काम आहे या तीराहून पहिल या नदीच्या पहिलं पार चढून मला जे असणारा पुढे जी असणारी नदी आहे आणि ती त्या ठिकाणी त्रिवेणी संगमाचे जो प्रयागराज श्री क्षेत्र सर्व जे असणारा तीर्थाचा राजा जो असणारा प्रयागराज आहे तिथं मुक्कामाला जायचं आहे. पुढेही बहुत कर्मी आहे, वेळ कमी आहे, लवकरात लवकर नाव तू घेऊन ये.
सुमंत सज्ज केला रथ, तयाशी बोले श्री रघुनाथ, आता येतो निया परत.
जावे त्वरित
अयोध्येसी. या ठिकाणापर्यंत जे असणारा प्रभू रामचंद्राने रथाचा वापर केलेला आहे. आता अयोध्येपासून या भागीरथी तीरापर्यंत रथ घेऊन आलेले आहेत. आता गुहकाला एकीकडे सांगितलं की बाबा तू नाव घेऊन ये, का तर या तीराहून पैल तीराला जाण्यासाठी नावेचा वापर करायचा आहे. तर इकडं जे असणारा सुमंत प्रधानाला प्रभू रामचंद्राने आज्ञा केली की हे प्रधानजी सुमंतजी, तुम्ही आता काय करा, शीघ्र जे असणारा लवकर लवकरात लवकर तुम्ही रथ झुंपा आणि रथ जो असणारा जसा अयोध्येहून आणलेला आहे तसा रथ जे असणारा तुम्ही अयोध्येला परत घेऊन जा, अशी आज्ञा सुमंताला केलेली आहे. चला.
तमसा तिरुनी रथ.
तमसा तीराहून रथ.
तमसा तिराहुनी रथ परत वाहा निश्चित ब्रह्मसंगाच्या त्यागर्थ तुझ इथपर्यंत
आणि हे सुमंतजी, खऱ्या अर्थाने जे असणारा पहिलाच मुक्काम एका मुक्कामापर्यंतच रथाचा वापर करायचा होता. का तर अयोध्येतून जे असणार पायी न जाऊ द्यायचंय, सुकुमार आहे जो असणारा राम, म्हणून काही आग्रहास्तव जे असणारा रथाचं साधन वापरलेलं आहे. परंतु पहिल्या मुक्कामाला तमसा तीराहूनच जे असणारा रथ अयोध्येकडे पाठवायचा होता, परंतु ही ब्राह्मण मंडळी काही केल्याने जे असणारे मला सोडायला तयार नव्हती, म्हणून जे असणारा त्यांना वापस लावण्यासाठी युक्ती केली आणि युक्ती करून रथ जे असणारा रात्रीच्या वेळेला झुंपला, त्याचा माग वेगळीकडे दाखवला, माग अयोध्येकडे दाखवला आणि रथ वळून जे असणारा या भागीरथी तीरापर्यंत आणलेला आहे. मग त्या ब्राह्मणाला वापस लावण्यासाठी ही युक्ती केली, म्हणून इथपर्यंत रथ आणावा लागलेला आहे. आता रथ तुम्ही झुंपा आणि तुमचा रथ तुम्ही परत घेऊन जा, अशी प्रभू रामचंद्राने सुमंत प्रधानाला सूचना केलेली आहे.
श्रीरामाचे वचन सुमंत पडला मूर्छेपना, दीर्घ आक्रंदे करी रुदना, राम सचिंद गणा
सच्चिदाघनांतरला.
ज्या वेळेस जे असणार सुमंत प्रधानाने प्रभू रामचंद्राच्या मुखातले शब्द ऐकले की सुमंतजी तुम्ही जो असणारा रथ जुंपा आणि रथ घेऊन अयोध्येकडे जा, असे मुखातले शब्द ऐकले, हृदयावर जे असणारा आघात झाला. आघात झाल्यामुळे हे शब्द जे असणारे कानाला संवेदना देऊ लागलेले आहेत की ऐकावं असे वाटू लागलेले आहेत. का तर जगाचा चालक मालक जो असणारा प्रभू आता मला जो असणारा अंतर्धान पावणार आहे, माझ्या समोर तो दिसणार नाही, आता त्याचा वियोग सहन होणार नाही. नुसते परत जा हा शब्द ऐकला, वियोग नाही सहन झाल्यामुळे सुमंतजी मूर्छाना येऊन पृथ्वीवर जे असणारे कोसळलेले आहेत.
रीता देखोनिया रथ होईल अयोध्येसी अंकात, प्राण सांडिला दशरथ नको तेथ मज धाडू.
आणि त्यावेळेस जे असणारा सुमंत प्रधानाला माहित होतं की जसा रथामध्ये जे असणार प्रभूला पाठवलेला आहे आणि रथ जर रिता माघारी जर घेऊन मी गेलो आणि अयोध्येतल्या लोकांनी हा रिकामा रथ पाहिला, रथ वापस आलेला आहे, प्रभू रामचंद्र जे असणारे वनाला निघून गेलेले आहेत, ही बातमी जी असणारी ज्यावेळेस सगळ्या अयोध्यावासियांना कळेल त्यावेळेस रामाचा वियोग सहन होणार नाही आणि सगळे मूर्छनायुक्त पडतील. किंवा राजा दशरथाला ही बातमी कळेल, प्रत्यक्ष पाहतील, त्यावेळेस त्यांनाही जे असणार दुःख होईल आणि दुःखाच्या वेदना सहन न झाल्यामुळे त्यांना ही मूर्छना येईल. जशी मूर्छना या ठिकाणी सुमंतजीला आलेली आहे याची सगळी जी असणारी पूर्वकल्पना जी असणारी पुढची येऊ लागलेली आहे आणि वियोग सहन व्हायला दुःख अंतकरण झालेलं आहे आणि विव्हळ होऊ लागलेले आहे.
तुझ सांडोनिया रघुनाथा अयोध्ये माझी मज जाता, सुख न पावे गा सर्वथा,
सर्वता.
चरणी माथा ठेविला.
आता या ठिकाणी प्रभू रामचंद्राला जे असणार सुमंत विनवणी करू लागलेले आहेत की हे रामा, हे भगवंता, हे मेघश्यामा, तुम्ही मला जे असणार रथ घेऊन अयोध्येला पाठवू लागलेला आहे, हे जाणं मला सुद्धा जे असणार योग्य नाही. का तर तिथं सगळ्या लोकांचा जे असणार आकांत होईल, सगळ्यांना दुःख होईल. आता ज्यावेळेस अयोध्येतून राम निघाले वनाला त्यावेळेस सगळ्या अयोध्याला आकांत झालेला आहे, दुःखमय अवस्था त्यांची निर्माण झालेली आहे. परंतु आशा होती काही रथाने जे असणार काही समजूत काढतील, राम परत येईल ह्याची काही लोकांना जे असणारी आशा होती. आणि मी रथ घेऊन जर गेलो आणि रथ जर रिकामा पाहिला तर त्यांच्या ज्या आशा होत्या त्या आशा ज्या असणाऱ्या सगळ्या संपुष्टात येतील आणि त्यांचा एकच निश्चय होईल की आता 14 वर्षेपर्यंत आम्हाला रामाचं दर्शन होणार नाही, आमच्यापासून राम दुरावलेला आहे. आणि देव दुरावल्याच्या नंतर, सखा अंतरल्याच्या नंतर दुःखमय अवस्था जी असणारी होती. तसं रामनामामध्ये जे असणार सुख आहे, समाधान आहे, शांती आहे, ती समाधान, सुख आणि शांती जी असणारी निघून जाणार आहे. मायबापा हो, आपल्या संसारामध्ये सुद्धा जर असणार आपल्याला सुख, शांती, समृद्धी, समाधान जर पाहिजे असाल तर अखंड जे असणार नामस्मरण चालू ठेवलं पाहिजे. किंवा सन्मार्गाने जर आपण आचरण केलं, सन्मार्गाने जर आपण संसारामध्ये चालत राहिलो तर सुख शांती प्राप्त होईल. आणि आपण जर या मार्गाने न जाता उलट अनाचाराने जे असणारा संसार केला तर त्याचं जे असणार आपल्याला दुःख, असमाधान, अशांती जे असणारी मिळणार आहे. आणि कधीही जे असणारी वसवस आहे आपल्या पाठीमाग, त्याचं कारणच ते आहे. जे मुख्य वर्म आहे ते वर्म विसरलो की मग त्या ठिकाणी अशांतता निर्माण होती आणि वसवस पाठीमाग लागल्याशिवाय राहत नाही. मग त्या ठिकाणी संसार दुःखमुळे, दुःखमूळ नाही. ज्या अवस्थेमध्ये आहेत, ज्या परिस्थितीमध्ये आहेत, त्या परिस्थितीमध्ये जर समाधान मानलं, समाधान हे पाहण्याची किंवा भेटण्याची वस्तू नाही, ती मानण्याची वस्तू आहे. ज्या परिस्थितीमध्ये आपण आहेत, जशा अवस्थेमध्ये जे असणार आपण आहेत, जसा देव ठेवील तशा प्रकारे त्या परिस्थितीमध्ये जर आपण समाधान जर जगलो तर आपल्याला शांतता लाभल. मग त्यावेळेस आपला संसार जो असणारा सुफल झाल्याशिवाय राहणार नाही. आधी संसार सफल झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे. मग त्या मार्गाने गेलं तर आपला संसार सुफल होईल, त्या मार्गाने नाही गेलं तर संसार दुःखमुळे, संसार दुःखमुळे मुळात नाहीच, संसार ही वस्तूच नाही, सगळं मिथ्या आहे. पण त्या मिथ्येला, मिथ्य कल्पनेला आपण जे असणार चिटकून बसलो, जे नाही धरायचं ते आपण धरून बसलो आणि जे सोडायचं ते सोडलं, सोडायचं नाही आणि त्यालाच नेमकं विसरलो, म्हणून आपल्याला फसगत आहे. विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी 84च्या. आणि जे विसरायचंय तेच आपण नाही विसरलो आणि जे नाही विसरायचं ते संसार धरून बसलो, म्हणून दुःख मुळ आहे.
कृपा करी श्री रघुपती मी येईन वना सेवा करीना हो रात्री निगरे रथगती वारीना.
हे रामा, हे प्रभू, आता माझं जे असणार हृदय दुःखाभिभूत विव्हळ होऊ लागलेलं आहे. तुम्ही मला जाण्याचा कदापिही आग्रह करू नका. मला त्या ठिकाणी जाऊन दुःखामध्ये ढकलू नका. मला तुमच्या बरोबर जे असणार येऊ द्या. का तर तुमच्या बरोबर जर मी आलो, या वनामध्ये सुद्धा जे असणार सुख मला मिळल. आणि अयोध्येमध्ये सगळं सुख आहे, पण मी तिथं गेलो तर दुःखच माझ्या वाट्याला येईल. मग त्याच्यामुळे मी तुमच्याच वनामध्ये तुमच्या सहगमन करीन, तुमच्या बरोबर जे असणार आहो रात्र मी रथ चालवीन आणि समाधानाने जे असणार माझं जीवन तुमच्या बरोबर सत्समागमामध्ये सहवासामध्ये माझं जीवन जे असणार आनंदमय मी बनवीन. तुमची सेवा करण्याचा लाभ जे असणारा आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त होईल, असं जे असणारा सुमंत प्रधान प्रभू रामचंद्राला बोलू लागलेला आहे.
श्रीराम म्हणे गा सुमंता, गुज सांगेन मी तुझ आता, तुझ अयोध्येसी नवे जाता, कैकैसी दशरथ पाडिल.
आणि मग त्या ठिकाणी सुमंत प्रधानाला प्रभू रामचंद्र सांगू लागलेले आहेत की हे सुमंतजी, तुम्ही माझ्या बरोबर येण्याचा जो असणारा आग्रह कदापिही करू नका. का करू नका? तर तुम्ही जर अयोध्येला परत नाही गेलात, तुम्ही जर माझ्या बरोबर राहिलात तर त्या ठिकाणी जे असणार राजा दशरथाचं वचन जे असणार कैकेयीने घेतलेलं आहे की रामाला काहीही न नेता या राज्यातला काहीच न्यायचं नाही. अहो वस्त्र अलंकार काढून घेतले, वल्कल्य नेसवले आणि जर प्रधान रथ हा जर वनवासामध्ये दिला तर मग त्या ठिकाणी जे असणार कैकेयी राजाला जे असणार काय जे नाही ते जे असणार दुःख देईल, काय जे असणार बोलल, अनेक प्रकारची विटंबना त्या ठिकाणी कैकेयी करील. त्याच्यामुळे मी जे असणारे युक्ती सांगतो त्या प्रकारे तुम्ही जे असणार जा. चला
चलू द्या की, बरं आहे.
बरं आहे.
प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
पवनसुत
हनुमान महाराज की जय. शेजारी दिसू लागली,
हो.
शेजारी दिसू.
मला नवीन आहेत महाराज हे कर.
असू दे, असू दे, असू दे.
काय काय, चला चांगलं गोड आहे.
महाराजाच्या
आमच्या जवळ मी आवाज ऐकला.
राया कुठे धाडियला रघुनाथ, माझे निहारागे दशरथ, करविल घात भरताचा.
आणि मग त्या ठिकाणी जे असणार सुमंतजी बोलू लागले आहेत की रामा, तुम्ही जे असणार मला अयोध्येला जा म्हणून सांगू लागणार आहे आणि मग त्या ठिकाणी जे असणारा मी तिथं गेल्यावर सगळ्याला दुःख होईल ना.